बंधारा पूर्ण गेला वाहून. इथून दिसते तुम्हाला, इथं टोटल थोडंसं झूम केलं का टोटल दिसेल बघा ते. अख्खा बंधारा वाहून गेला.
मला सांगा तुम्ही, हा? वर्षभर त्यांनी कसं भागवायचं लेकरं बाळाचं?
तिकडे जाऊ. चल, पहिली मका दाखव.
ट्रिप वगैरे सगळं
मका दाखवू पहिले आपण. कोणाची मका आहे का मका?
सुदर्शन ती बी 2 तासामध्ये, 2 तासा.
हे असं क्लोज दाखवायचं. आलं लक्षात? हे असं असं नाही. dharashiv जिल्ह्यातील भुम तालुक्यातील belgaon या गावामध्ये आज आलोय. 200 एकर शेती वाहून गेली. द्राक्ष, मका, तूर, सोयाबीन, कांदे असे उभे पीक वाहून गेलेत, शेती वाहून गेली. या गावाच्या बाजूने वाहणाऱ्या नदीनेच मार्ग बदलला आणि गावाच्या दुसऱ्या बाजूने ही नदी वाहू लागली. आणि ही नदी वाहत असताना तिने पूर्णपणे शेती वाहून नेली, लोकांची जनावरं वाहून नेली आणि मोठं नुकसान झालेलं आहे. आता belgaonमधील काही ग्रामस्थ आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. खूप ग्रामस्थ जमलेत, म्हणजे ग्रामस्थ नाहीत तर हे सर्व शेतकरीच आहे. आपण पाहू शकता हे शेतकरीच आहेत आणि शेतीचं मोठं नुकसान झालंय. सरकार अजून बांधावर पोचलेलं नाही आहे. मुख्यमंत्री devendrafadanavis किती आश्वासनं देत असतील, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे कितीही मदतीचे आश्वासनं देत असतील, मात्र त्यांचं प्रशासन अजूनही या गावांमध्ये पोचलेलं नाही आहे. सरसकट मदत दिली जाणार जरी असली तरी हे जर वास्तव पाहायचं असेल, शेतकऱ्याचं दुःख पाहायचं असेल तर या प्रशासनाने, मंत्र्यांनी, आमदारांनी, खासदारांनी या शेतीत यायला पाहिजे. गाव कोणतं आहे?
belgaon.
तुमचं नाव काय?
फुलचंद गणपत ढगे.
किती नुकसान झाले तुमच्या गावचं?
तर सरासरी नुकसान एक 200 एकर क्षेत्रामधून पाणीचा प्रवाह, पूर्ण नदीचा प्रवाह यातनं गेलेला आहे.
कोणती नदी आहे तुमच्याकडे?
बाणगंगा नदी भुमून येते, परांडामध्ये जाते.
किती पाणी होतं आणि काय काय नुकसान झाले?
कमीत कमी असं नदी सोडून एक 500 मीटर पर्यंत पाणी होतं आणि वरी हाईटला एक 20-25 फूट वरी पाणी चालत होतं.
घरात पाणी शिरलं होतं?
घराच्या एक 5-25 घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, 25 घरामध्ये.
काय काय नुकसान झाले?
घरामध्ये जे खायचं होतं, ज्वारी, तूर, जे कडधान्य होते ते पूर्ण उडीद हे ते पूर्ण भिजलेलं आहे.
शेतीचं काय नुकसान झालं?
शेतीचं नुकसान तर पीक तर वाहूनच गेले, पण पिकासहित शेताची माती पण वाहून गेलेली आहे.
तुमचं काय पीक गेलंय का?
आमचं ऊस गेला, सोयाबीन आणि एक 5-6 एकरचं ड्रीप वाहून गेले नदीलाच.
तुमच्याकडे काय होतं शेतामध्ये?
कांदा होता.
नुकसान झालंय?
झाला ना.
काय झालं नुकसान?
कांदा सगळा वाहून गेला सगळं.
वाहून गेलं, शेती पण वाहून गेली.
शेती वाहून गेली.
किती नुकसान आहे तुमच्या गावातलं हे असं?
4-5 200 एकर आहे की.
मदत भेटली का?
काय नाही भेटले अजून.
नाही.
इथपर्यंत आलंय, बांधापर्यंत कुणी आलं नाही.
मदत भेटली? मदत
नाही, काही नाही भेटलेलं.
सरकार आलं का?
कुणीच नाही आलं, कुणीच नाही, कुणीच नाही.
तलाठी, ग्रामसेवक
ग्रामसेवक आला आणि इथनंच माघारी गेला.
का बरं असं काय एवढं निष्क्रिय?
काय त्यांनाच माहिती, आम्ही काय सांगू आता खेड्याच्या लोकांनी.
ते म्हणले की सरसंकटच वरून शासन देईन तेवढ्याच भागवा. काय नाही म्हणले, हेक्टरी 15,000 रुपये तुम्हाला देऊ.
हेक्टरी 15,000 फक्त.
हा.
हेक्टरी 15,000 मध्ये भागणार आहे का शेतकऱ्याचं?
नाही बघ, पण अहो ती काढायचं, ती आता घाण काढायला सुद्धा 15,000 पुरत नाही.
तुमचे मजुरी तरी भागेल का त्याच्यावर?
ही मकाची घाण काढायला सुद्धा शेतातली नाही पुरत.
नाही पुरत. मग ही सरकारने थट्टा चालवली का शेतकऱ्याची?
थट्टाच नाही ते काय आता टिंगल टवाळी चालली शेतकरी. 15,000 ही घाण काढायला सुद्धा पुरत नाही हो नीट करायला.
सरकार टिंगल करते का?
मग काय मस्करी करते का? टिंगल आहे ते मस्करी मला लागेल की आपण उपर आलो इथं इतकं पाणी होतं बघा.
एवढं पाणी होतं
हो, इथं कमरा इतकं पाणी होतं, इथं इतकं तर होतच म्हणायचं. मग बघा या परिसरात एवढ्या उंचीत काय राहिले का ती बघा तुम्ही तर समक्ष डोळ्याने बघताय की माझी विहिरीत काय आहे, विहिरीत पाणी गेले 3 वेळा.
विहिरीत पाणी
हो, माझ्या स्वतःच्या विहिरीत पाणी गेले.
आपण पाहू शकतो. एवढी दाहकता होती, एवढा प्रवाह जोराचा होता, किमान इकडं एवढ्या उंचीवरून पाणी वाहत होतं. आणि आपण पाहू शकता हा रस्ता पूर्णपणे वाहून गेलाय, पूर्ण रस्ता वाहून गेलाय. हा जो रस्ता आहे हा रस्ता पूर्ण वाहून गेलाय. त्या बाजूला मका पीक आहे, पाहू शकता आपण, मका पीक आहे पूर्ण, मकेचं
नदीचं पात्र आहे 1.5 किलोमीटर आहे इथं.
पूर्ण मका वाहून गेलेली. आपण आता मक्याच्या शेतामध्ये जाऊ, नक्की शेतकऱ्याचं नुकसान काय होतंय, एकरी मका लावायला खर्च किती येतो आणि त्याच्यामधून नक्की उत्पन्न किती अपेक्षित असतं, मात्र तसं काही होताना दिसत नाहीये. पूर्ण मका पीक आहे पूर्ण वायाला गेले. हे पाहू शकता आपण, हे मक्याचं जे पीक आहे, ह्या मक्याच्या शेतामध्ये हे दगड वाहून आलेत. हे जे दगड दिसत आहेत, हे दगड गोटे जे दिसत आहेत, हे पूर्ण मक्याच्या पिकामध्ये वाहून आलेत. ही शेती होती, सुपीक शेती होती, हे मक्याचं पीक एकदम उत्तम प्रकारे आलं होतं, मात्र आता त्याची परिस्थिती बघा किती दयनीय झालेली आहे. ही शेती नापीक झाली आहे. हे पाहू शकता, पूर्ण 2 ते 3 फूट हा खराब गाळ या ठिकाणी येऊन साचलाय, नदीतला गाळ येऊन साचलाय आणि पूर्ण पूर्ण शेतात हा गाळ साचलाय. पुढचे 4 ते 5 वर्ष शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की याच्यामध्ये पीक पिकणार नाही.
पीक परत आहे, 4 ते 5 वर्ष पीक याच्यामध्ये येऊ शकत नाही असं शेतकऱ्यांचं म्हणणं येतंय.
मातीच राहिली नाही तर कुठून येईल पीक?
ही जी माती आहे ही नापीक माती आहे का आता?
माती माती गेली खांदून. माती वाहून गेली रोडवरची, खांदून आली इकडे.
मातीच वाहून गेली सगळी. त्याच्यावर 5 वर्ष काहीच पिकणार नाही ना याच्यावर.
रोडवरच हो काही मटेरियल खडी
जे शेतामध्ये आम्ही फुल म्हणतो, जे पीक ना पिकायसाठी जे वरची माती असते
खांदून गेले.
हा, सुपीक माती, खत टाकलेली.
त्याला पोषक सुपीक माती, पोषक माती खत टाकलेली, ते पूर्ण त्याचं फुल वाहून गेलेलं आहे. त्याच्यामुळे 4-5 वर्षे जणू का ट्रॅक्टरने आपण लेवल करतो शेती, त्या प्रकारे लेवल केल्यानंतर 5 वर्ष कमीत कमी ह्या शेतामध्ये काही येणार नाही.
खरं आहे का?
खरं आहे ना, ह्याच्यात काय राहिलंच नाही. रोडवर लिंब दगड खडी येऊन पडली शेतात, मातीत कसं पिकणार?
तुमच्या शेतात काय
माझी शेत ही काय हेच पलीकडलं सोयाबीन होतं, काहीच राहिलं नाही त्याच्यात रोडच्या पलीकडलं.
विहीर पूर्ण लेवल झाली त्यांची.
विहीर गाडली,
हा, विहीर पूर्ण शाप झाली.
विहिरीत गाळ गेला.
विहिरीत गाळ गेला. मग आता हे एक हेक्टरी 15,000त काय होणार आहे?
काय सुद्धा होत नाही.
हेक्टरी 15,000 तर ही काढायला पण पुरणार नाहीत.
काय काय काढायच पुरत नाही.
15,000 रुपये हेक्टरने हे काढायला पण पुरणार नाहीत.
काढायच पुरणार नाही ते.
हे वास्तव आहे, भूममधलं वास्तव आहे, भूम तालुक्यातील belgaoचं.
तलाठीला फोन केला,
प्रशासन फिरकलेलं नाहीये. आपण पाहत असाल मोठमोठ्या उल्लंघना होतात, मात्र ते सत्य नाही, हे सत्य आहे.
अजून कुठल्या गोष्टीचा पंचनामा पण झालेला नाही.
आम्ही जे ग्राउंडवर आलोय हे सत्य आहे, हे शेतकरी बोलतायत हे सत्य आहे. गांभीर्याने घेण्याची गरज आहे सरकारने. आणि शेतकऱ्यांना फक्त 15,000 नव्हे तर प्रत्यक्ष पंचनामा करून किमान त्यांचा उत्पादन खर्च तरी याच्यातून दिला गेला पाहिजे. शेतीचं जे नुकसान झालंय त्याची भरपाई होईल एवढं तरी सरकारने द्यायची कृपा करावी अशी विनंती सरकारला belgaoचे ग्रामस्थ करतायत. अजून काही शेती पाहू आपण, प्रातिनिधिक स्वरूपातच आपण पाहू शकतो, कारण पाऊस एवढा झालाय तर आपण शेतात सुद्धा जाऊ शकत नाही, पूर्ण गाळ साचलेला आहे, शेतातून चालणं सुद्धा अवघड आहे.
8 दिवस झाले.
200 एकर क्षेत्र आहे, कमीत कमी 200 एकर क्षेत्रामध्ये नुकसान झालंय, त्याच्यामध्ये द्राक्ष बागा सुद्धा गेल्यात. अजून काही शेती आपण पाहण्याचा प्रयत्न करू. आपल्या समेत belgaoचे शेतकरी तिथे लाईट सुद्धा नाही,
लाईट नाही साहेब, 10 दिवस झाला लाईट नाही, 8 दिवस झाला.
रविवारपासून लाईट सोडणार, प्यायला पाणी
प्यायला पाणी नाही,
लाईट नाहीये,
नाही,
प्यायला पाणी नाही.
प्यायला पाणी नाहीये आणि प्रशासनाचं कोणीच येत नाही.
प्यायला पाणी नाही.
हेक्टरी
नाही, सौर ऊर्जा सुद्धा वाहून गेली, सौर ऊर्जा सुद्धा वाहून गेले.
सर पावसाच्या पाण्याने आंघोळ करतो आणि जीआरची एकच गागर येते, लांबून येते वालुडवरून, ते जीआरच्या एका गागरीमध्ये स्वयंपाक आणि प्यायचं पाणी भागवतो आणि पावसाचं जे पाणी आहे त्याच्यावर आम्ही आंघोळ्या करतो साहेब.
जे त्याच्या आंघोळ्या करतो.
आणि पाणी सुद्धा स्वतः पाण्याला सुद्धा कोण आणि आलेलं नाही की पाणी आहे का नाही. दोन्ही साईडने पूल वाहून गेलेले आहेत.
इकून बी रस्ता बंद आहे, चिंचपूरला जायला रस्ता बंद आहे.
चिंचपूर भूम रोड पूर्ण बंद आहे साहेब.
8 दिवस झाले घरात राहायला जागा नाही, उभं राहायला जागा नाही घरामध्ये आमच्या.
8 दिवस जरा काहीच नाही.
नदीच्या कडेला तिकडून येताना गावाच्या पलीकडे घर आहे, घरात म्हणजे पूर्ण काहीच राहिलेलं नाही, टोटल सगळं नासून गेलेलं आहे, ज्वारी वगैरे सगळं हे होऊन गेलेलं आहे. राहायला जागा नाही, उभा राहायला जागा नाही, काहीच नाही. 8 दिवस झालं ना ग्रामपंचायतचा कोणी आलेलं नाही, ना तलाठी आलेला नाही, ग्रामसेवक नाही, कुणी इथं येऊन आणखी आलेलंच नाही, एकही माणूस आलेला नाही. फक्त खासदार साहेब येऊन गेले तेवढे भेट देऊन, मनोजदादा जरांगे पाटील येऊन गेले, बाकी एकही आलेलं नाही ते अजून.
omrajenimbalkar आणि मनोजदादा जरांगे.
खूप वाईट अशी शेतकऱ्याची अवस्था आहे. अजून काही शेतामध्ये जाऊन आपण आढावा घेऊ. मध्ये आपण महापुरानंतर झालेल्या नुकसानीचा आढावा घेतोय. नक्की परिस्थिती काय आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आता आपण मक्याचं क्षेत्र पाहिलं, आता हे तुरीचं क्षेत्र आहे. बघा, हातातोंडाला आलेली तूर आहे, पूर्ण वाहून गेलेली आहे तूर, पूर्ण सडलेली आहे, पाणी अजूनही साचलेलं आहे त्याच्यामध्ये. हा मोठा असा प्लॉट आहे तुरीचा आणि तो वाया गेलेला आहे. जो शेतकरी वर्षभर काबाड कष्ट करतो आणि त्याच्यातून जो मोबदला मिळायचा असतो त्याच्यामधून आपला संसार उभा करत असतो. पूर्णपणे निसर्गावर अवलंबून असणारी शेती तो करत असतो आणि रोज नवीन संकटाला सामोरं जात असतो. आणि हे तर भयान संकट महापुराचं belgaonमध्ये आलेलं आहे. भुम तालुक्यामधील अनेक गावं त्याच्यामध्ये बाधित झालेत, परांड्यामधील काही गावं बाधित झालेत, पलीकडे सोलापूर बार्शीमध्येही खूप शेतकऱ्याचं नुकसान झालंय. तूर होती याच्यामध्ये, काय नुकसान झालं असेल तुरीचं?
सर, हे तूर जवळजवळ 4 एकर तूर आहे. तर हे डोक्या इतकं पाणी गेलं, मधनच अशी नदी गेलेली, डोक्या इतकं पाणी ह्या तुरीमध्ये होतं एक 2 दिवस लगत. हा,
मग आता शेतीचं नुकसान झालं का?
हो, बघा ना, हे दिसतंय तुम्हाला समोरच, सगळं सडून गेले. आणखीन बी ह्याच्यात पाणी जवळजवळ आठवडा झालं ह्याच्यामध्ये पाणी फिरून जाऊन, तरी बी आणखीन पाणी.
आपण पाहू शकता पाणी साचलेलं आहे त्याच्यामध्ये. अजून काय नुकसान झालंय शेतीचं?
शेतीमध्ये खूप काही नुकसान झाले सर. ऊस गेलेत, सोयाबीन गेलेत, नंतर तुमचे शेतीसाठी लागणाऱ्या वस्तू की ड्रीप, STP engine वगैरे काय खूप काय गेलेले.
विहिरी पण गाडल्यात.
हो, विहिरी पण गाडलेले. त्याच्यावर
कुणा कुणाच्या विहिरी गाडल्यात?
जेवढे काही नदीकाठी विहिरी आहेत तेवढ्यांच्या गेले. ते असं की खूप शेतकरी की एक नाव सांगण्यासारखा शेतकरी नाही, सर्व शेतकऱ्यांचं नुकसान झालं. जेवढे बी नदीकाठी वगैरे गेलात किंवा कुठं जे काय म्हणतात साखळी वगैरे म्हणतात जुन्या काळातले लोक, सोलार पंप खूप गेले. त्याच्यावर आता शेतकरी काय निर्णय घेते, कसं आहे आपले सॉरी सरकार काय निर्णय घेते, त्याचं नुकसान काय कुठल्या स्वरूपात देत हे काही अद्याप आणि काही कळू शकलं नाही.
तुमचे आमदार सरकारमध्ये आहे. आमदारांना काय सांगाल आमच्या माध्यमातून?
आमदारांना एकच विनंती की जे शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलंय ते कसं तरी त्या शेतकऱ्यांना उभारणी केली पाहिजे त्यांनी.
तुमचे आमदार नेहमी चर्चेत असतात, परंतु महापूर आल्यानंतर ते दिसत नाही चर्चेत.
नाही, आले होते ते पण.
पण त्यांनी जी बाजू लावून धरायला पाहिजे शेतकऱ्यांसाठी.
मनावाशी बाजू लावून धरलेली नाही त्यांनी. ते आलेले आहेत, भेट दिलेले आहेत, मग त्यांचे निर्णय काय घेतील एक 4 दिवसानंतर समजेल शेतकऱ्यांना.
आमदार साहेब पालक असतात मतदारसंघाचे, तर त्यांनी पालक म्हणून मुख्यमंत्र्याशी भांडायला पाहिजे का आणि शेतकऱ्यांना मदत मिळवून द्यायला पाहिजे?
हा, भांडायलाच पाहिजे त्यांनी शेतकऱ्यांना.
भांडायला पाहिजे का?
भांडायलाच पाहिजे.
मग का भांडत नाही?
आता सरकारमध्ये तर भांडायला पाहिजे त्यांना, किंवा जास्तीत जास्त होऊ शकतं तेवढी मदत करायला पाहिजे.
प्रशासनही येत नाही तुमच्याकडे?
नाही, कुणी नाही आलेलं कुणी अद्याप कुणी आलेलं नाही.
अजून तर
एवढी भयानक परिस्थिती असतानाही सरकार त्याच्याबाबत हे नाही, गंभीर नाही.
नाही नाही त्यांनी
का सरकार गंभीर का नाही?
काय त्यांनाच माहिती नाही मग काय विषय आहे. प्रत्येक वेळेस मागणी म्हणजे प्रशासनाला बी करतोय, बोलवतोय, पाऊसच आहे, यायला रस्ता नाही, हेच कारण सांगतात.
काही दिवसापूर्वी या ठिकाणी महापूर येऊन गेलाय. आता रात्रीपासून पाऊस सुरू आहे, पुन्हा एकदा महापुराचा धोका आहे. मात्र belgaonमध्ये तरी प्रशासन पोचलेलं नाहीये. सरसकट मदत करणारे असं सांगून त्यांनी आपली जबाबदारी झटकलेली आहे. हेक्टरी 15,000त काहीच होणार नाही. आता जे पीक आहे वाया गेलेलं ते सुद्धा शेतीतून काढणं त्या 15,000मध्ये शक्य नाही. एवढी भयानक परिस्थिती महाराष्ट्राची असताना राजकारणी मात्र याच्याकडे दुर्लक्ष करतायत, लोकप्रतिनिधी दुर्लक्ष करतायत. आपण dharashiv जिल्ह्यातल्या भुम तालुक्यातील belgaonचा आढावा घेतोय. खूप वाईट परिस्थिती आहे. आपण पाहू शकता या बाजूला सोयाबीन पीक आहे, पूर्ण झोपलंय सोयाबीन पीक, काढणीला आलेलं सोयाबीन होतं, पूर्ण सोयाबीन पीक वायाला गेलेलं आहे. आणि या बाजूला आपल्याला सपाट शेती दिसते, लेवल केल्यासारखी शेती दिसते, पाहू शकता आपण. पण ही शेती द्राक्षाची शेती आहे, द्राक्ष लागवड केलेली शेती आहे, नवीन लागवड केलेली आहे. त्याचं जे ड्रीप आहे, ड्रीप आहे त्याच्यावरचं, त्याचं जे ड्रीप आहे ते दिसतंय. आणि द्राक्ष पूर्ण सपाट होऊन गेलेली आहेत, द्राक्षावर माती येऊन बसली, किमान 2-3 फुटाचा थर त्या द्राक्षावर बसलेला आहे, आपण पाहू शकता. आणि त्याच्या बाजूलाही ही शेती आहे, कांद्याची शेती होती बघा, कांदा दिसतच नाही त्याच्यात, अजिबात नाही दिसत कांदा, अजिबात कांदा दिसत नाही. एकदम एकदम सगळं काही खरडून गेलंय, सगळं वाहून गेलंय, कांदा सगळा उपटून गेलाय. आणि या पूर्वेच्या बाजूला आपण पाहू शकतो, इकडेही कांद्याची शेती आहे, हे पाहू शकता आपण, कांद्याची शेती ही या बाजूला पण कांदाच दिसत नाही त्याच्यात. ही जी कांद्याची शेती आपण पाहू शकता, पूर्ण शेती कांद्याची पूर्ण वाहून गेलेली आहे, कांदा दिसतच नाहीये, पाणी साठलंय त्याच्यामध्ये. अजून काही शेतकऱ्यांशी बोलूया. नाव काय तुमचं?
शिवाजी गंगाराम जगदाळे, belgaon.
गाव कोणतं आहे? शेती आहे का तुम्हाला?
शेती कानडी ते वाहून गेली.
वाहून गेली. काय होतं शेतामध्ये?
कांदा होता, कांदा आंब्याची झाडं गेली वाहून.
किती खर्च आला होता तुम्हाला कांदा लागवड करायला?
कांदा लागवड करायला 30,000.
30,000. आणि बाकी काय काय नुकसान झालंय?
कांदा पुन्हा मिरची रोप वाहून गेले, सोयाबीन.
किती नुकसान असेल एकंदरीत?
एक लाख रुपयाचं.
1 लाख रुपयाचं.
तसं तर कांदा आल्यावर ज्याचं आहे, पण सोयाबीन ही सगळं.
सगळं वाहून गेलंय. सरकार लक्ष देत नाही.
नाही लक्ष.
का बरं देत नसेल सरकारला काय सांगाल तुम्ही?
काय सांगू, येऊन बघून जावं त्यांनी, पंचनामे करावेत, मदत द्यावी, आर्थिक मदत द्यावी.
फक्त बघून जावं. आता ते मदत तर 15,000 देणार आहे हेक्टरी.
नाही नाही, काय व्हायचंय 15,000त आमचं? माझं 3 लाखाचं नुकसान झालंय आज.
3 लाखाचं नुकसान झालंय माझं आज. 2.5 एकर तूर झोपली, 1.5 एकर सोयाबीन आहे, 3 एकर कांदा पूर्ण वाहून गेला माझा. काय अपेक्षा करावी सरकारकडून आता?
अपेक्षाच नको नाही.
काय करावी, काय करावी अपेक्षा?
8,000 रुपये हेक्टरी सरकार द्यायला लागले.
काय पुरतं आठ हजार? कांद्याच्या बियाची किंमत आहे 3,000 रुपये किलो.
3-4.
हा.
एकरी किती बिल लागतात?
2 किलो.
ते 6,000चं बीज लागतं.
हा, 6,000चं एकरी बिल लागतं.
कांदा लागवड करायला मजुरी वगैरे काय?
पेरणी.
पेरणीला.
2,000 रुपये एकर पेरणी आहे.
म्हणजे तुमचा मजुरीच त्याच्यामध्ये निघणार नाही.
हा मजुरी सुद्धा निघणार ना सरकारने मदत दिल्यावर.
ही अवस्था आहे शेतकऱ्याची. सरकारने गंभीरतेने पाहण्याची गरज आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह sandeepkhale, belgaon, Bhoom, Dharashiv.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav_marathi.